हाय सगळ्यांना. तर बघा रात्री परत काय व्हिडिओ घेतला नाही, पाऊस पण येत होता बघा रात्री. आणि सकाळ उठलं, सगळं आवरलं केलं आणि डबा द्यायचा होता हॉस्पिटलला, पण त्या दादांचा म्हणजे भाऊजींचाच फोन आला, डबा काय देऊ नका, त्यांच्या तिकडले घरचे यायला लागले, त्यांचा भाऊ आणि त्यांची आई बघा ते येताना डबा आणणार आहेत. मग ह्यांनी म्हणलं उशीर व्हायला यायला, डबा देतो नको म्हणलं, कधी तर उशिरा जेवण करतो. मग डबा काय दिला नाही, म्हणलं संध्याकाळी द्या म्हणलं, तेवढा दुपारचं भागतंय. मग डबा दिलाच नाही.
भूक लागली.
मग आमच्या पुरतं केलं, म्हणलं वरच्या घरी पण द्यावा स्वयंपाक करून. तर परत फोन केला चपात्या झाल्यानंतर, तर पूजा म्हणली मी स्वयंपाक केलाय, मग नाही दिला तिकडं डबा. आणि रात्री पण होता तेच खाल्लं आत्यांनी, रात्री पण केलता बघा, नको म्हणलं. मग आत्यांचं म्हणजे मी पूजाला फोन केलता ना, तेव्हा बोलत होत्या त्या टायमाला पूजा म्हणली आत्यांना पण हॉस्पिटलला नेलंय. रात्री तर चांगल्या होत्या, एका काय झालं काय माहिती.
ही अख्खं घर माझी, ही अख्खी जगा माझी, एका पैसे पापाचे माझे.
ए कालव करू नको ग बस, ए राजू कशाला गॅसला काय करते.
मी कुठे गॅसला काय केलंय?
मग हॉस्पिटलला नेलंय म्हणलं, आत्याचं दुखतंय म्हणलं, हातपाय गळटलं तर म्हणलं येते म्हणलं थोड्या वेळाने तिकडं. तोपर्यंत तर आत्याच आला. मग आत्याला पण बोलले, फोन चालूच होता त्या टायमाला, तर रडायला लागले. म्हणजे त्यांना सहनच व्हायना, हातपाय एवढं गळटतं तर लय बेकार होतं. मला पण माहिती आहे हातपाय गळटलं कसं होतं ते, काय सुद्धा करता येत नाही, म्हणजे असं पाय तुटून पडल्यासारखं होतं.
मम्मीचं गळ्यातले होतं की एकदा किती
हां, आणि माझं काम पण झालं, म्हणलं जावा तिकडं आता. आणि हॉस्पिटलला पण जायचं. मी रोज ह्यांना म्हणते मला बाळाला बघा यायचंय, मला घेऊन जावा. तर ह्यांना रोज दुसरीच कामं असतात, ह्यांनी रोज जातात पण मला नेत नाही. मला म्हणलं जाऊ थोड्या वेळाने. मग आता थोड्या वेळाने जायचंय. आणि सगळी कामं पण उरकून घेतल्यात बघा. म्हणजे आताच माझं सगळं काम झालंय, पाणी आहे तोपर्यंत मी गॅस पण घासून घेतला. म्हणजे एक तास झालं कपडे निर्म्यात घातली, गॅस ही कटाई सगळं घासून घेतलं, सगळं स्वच्छ केलं. दोन तीन दिवसाला पाणी येतंय.
कमीच होय नाही.
आणि इथं बटाटा टाकलाय शिजायला, भाजी काय केली नव्हती. आता म्हणलं तिकडं पण डबा द्यायचा नाही, दवाखान्यात पण नाही. मग चपात्या केल्या होत्या, चहा चपाती खाल्ली पोरांनी. आणि आता केला बटाटा. कपडे पण धुवून झाले, फक्त फरशा पुसायच्या राहिल्या. भांडे पण घासले होते, गॅस घासला की तसे दोनदा भांडे घासले.
किती छान वास येते, किती छान वास येते.
शिजलाय का बटाटा? हम्म सर तर चटणी टाकायची, पण दुर्गासाठी ना मिठाचा बटाटा काढायचा बघा. बटाटा शिजाय टाकताना सगळं शिकवलं उडालं तेलाचं. चटणी टाकायची ह्याच्यात अजून. दुर्गा मावला काढा, तिला आवडतो मिठाचा.
चटणी टाकते परत.
दुर्गाला काढा एक वाटे घेऊन बटाटा काढा.
कधीच आणते.
थांबाय बाबा,
मम्मी मला नीट धरा येत नाही.
चालू का केला तू? त्रास केलता की मी तुला पण मिठाचा खायचा
नाही, मी नाही मिठाचं खात, मी तिखट खाते.
आणि दुर्गा तर सारखी चिखलातच जाते, मला हिचं काय कळणार.
शिजला बटाटा.
लय शिजला.
तुला चटणी टाकायची ना, आता वरण टाकावं लागेल.
हो.
कुटाने चटणी वरण टाकावं लागेल. तेला मिठा शिजवलाय, मिठाचं पाणी सुटलं ना, आता म्हणतात किती तेल टाकलं.
मी कुठं दाब
दुर्गा जर बटाटा खायला
इथं मम्मीने काढून ठेवले एक आणि दोन.
आजीकडे जायचं ना.
मला सगळ्यांना बघायचं.
हम्म.
तीन. माझ्याकडून कसं जमत नाही. इकडं बघा दुर्गाने काय केलं मोबाईल मध्ये.
क्लास गेलती शाळा. बटाटा शिजायला टाकला, तिचा हात धुतला. या इकडं बघ पोहतोय
ते अगं तिथे तोंडाकडं टाक.
काय करू, तिने माझ्या हातात तर घेतलं.
माकड माकड माकड.
ए का कॅमेरा इकडं तिकडं असे फिरवते.
चटणी माझा हात दुखतोय.
पाक कर ना मग.
तर आता मम्मीने बटाटे केले, आम्ही आता सगळीजण खाणार आहे.
कुठ संपला की टायमाला कुठं लागल.
मला कुठं शिवायचा येत नाही.
खा असाच
नाही मम्मी नसते खात.
चल. बिना कुटाचं नको म्हणायला लागले खायला.
बटाटा
पण तो कुठ नाही टाकला असं चटणी मिठाचं किती छान लागतं बटाटा, माहितीये का?
बटाटा केलाय मी केलंय बटाटा. माझ्या आवडलं का माझं बटाटा हाताच्या?
होय राधा, असं पण छान लागतं. कुठ नाही टाकला चव लय भारी लागते बटाटा.
कच्च टाकले मम्मीने.
तुला दम निघा ना की मग.
गंध पुसला इकडं.
तर आभाळ तर लय आलं होतं सकाळपासून, थोडंसं आताच
आणखीन इकडं वमन दुर्गा मिठाचं खाताय. काय कसले सारखं सिस्टम ती सारखं तसंच करतो. हे मिठाचं बटर आहे, मिठा आणि तिखट.
हम्म. एका जागेवर बसून खाल्ली ती.
त्याला तिखट आवडतं, मिठाचं मीठ असतं त्याच्यात.
दिला आता ह्या तिघाला जेवायला. राधू काय जेवली नव्हती सकाळी, म्हणजे नाश्ता केला नव्हता, चहा चपाती खाल्ली नव्हती तिने.
धुतलं मम्मी मी.
आणि आता भूक लागली म्हणायला लागली, खेळून खेळून खेळायला गेली ती बघा. तर आता बराच टायमिंग झाला, दुपार झाली तरी पण. जावा म्हणलं आता घराला कुलूप लावून आत्याकड पूजाकड. रात्री पण फोन केला तर आत्या तर चांगल्या बोलल्या होत्या, रात्री चांगल्या होत्या. सकाळीच काय काय झालं एका एकात कोणास ठाऊक. मग असे पण रडत होत्या फोनवर बोलता बोलता. म्हणलं यावं गाडी घेऊन बघावं आणि पूजाकडे पण जावं म्हणलं. आणि माझे कपडे पण धुवून झाले, टाकलं तर वाळायला. आभाळ आलंय, कपडे काय वाळत नाही तर थोडंसं फटकलंय. सकाळी तर वाटलं पाऊसच येतोय काय काय माहित. तिकडं पण टाकल्यात. बारक्या पोरांचेच कपडे लय पडतात धुवायला आणि ते ठेवू पण वाटत नाहीत तशी, लय वास येते मग, आंबट झार वास येते. चल दुर्गा, तुझा आताच मी हात धुतला होता. किचनमध्ये जास्त सगळे ते लाले सगळ्या बॉटला लावले, फुटलेले बॉटल होती बघा. शेंगा भाजलेल्या पण आहेत राधा.
आणि रात्री पण थोडा व्हिडिओ घेतला होता बघा, तो पण एडिट करायचा होता, दोनच मिनटाचा आहे. तर ह्यात मिसळते, त्या त्यासाठी अजून व्हिडिओ आणखीन सेव्ह करा आणि अपलोडला टाका दोन मिनटासाठी, पण असू द्या आता टाकते. ह्यांनी गेलात बाहेर, शेंगा भाजल्यात सकाळी, भाऊजी पण आणते. बोललं ह्या दोघांचं बोलणं नाही झालं, शूटिंग लावायची होती, कालच लावायची होती, पण काल काय टायमिंग भेटला नाही, पाऊस पण होता झिमझिम, त्याच्यामुळं नाही नाही लावले बघा. आणि आता उद्या शूटिंग लावायची असं वाटतं.
आणि दुखतंय पण.
ह्यांनी स्क्रिप्ट पण लिहिली बघा रात्रीच, थोडे राहिले होते त्याच्यावरच काय बोलत होते काय माहिती नाही. गेलात आता ह्यांनी पण तिकडंच गेला, म्हणलं काय काम आहे ते पण करतो आणि बघतो काय होतंय ते, बघू आता जसं असेल तसं. आणि हां दुसरं पण काम होतं आणि अजून एक बघा ॲडमिशन घ्यायचं आहे ओमचं, दोन तीन दिवस ह्याला जात्यात पण ते काय आहे ना, पण आज नाव द्यायला गेला तर कृष्णाचं आणि ओमचं ह्यांनी ॲडमिशन घ्यायला गेलात बघा तिकडं यू पी शाळेला टाकायचं दोघाला पण.
मम्मी चिमची बाबीला थांबा.
राधूच्या शाळेमध्ये टाकायचं होतं पण मी पण टाका म्हणलं, हा सगळा विचार करून बरं का, सगळं सोयीस्कर होत होतं.
पिकाचू रमा पाल्या
पण ह्यांनी म्हणलं एक दिवस नाही दोघाचं पण उरकायचं, चार वर्ष उरकायचं. जसं राधूला पहिल्याला टाकले होते ना तसंच ओमला पण पहिलीपासून ते चौथीपर्यंत, आता सात ते बारा शाळा आहे म्हणजे नाही का पहिलीपासून, म्हणजे पहिला पण टायमिंग हाच होतो होता बघा. मी का गुत्ते काय माहिती, कारण माझंच लक्षण ठीक नाही, मलाच पोटात आगी पडल्याने होतं. मी पण ते पावडर औषध अजून घेतलं नाही, आज लय उशीर झाला. मग ह्यांनी म्हणलं तुला एक दिवस करायचं नाही दोघाचं, चार पाच वर्ष करायचंय. ओमचं पण चार वर्ष आणि पाचवीपासून टायमिंग बदलणार आहे, दिवसभर शाळा आहे. राधूचं एवढं वर्ष अजून सकाळनं सात ते बारा शाळा आहे. मग ह्यांनी म्हणलं हे तर टाकू ओमला, दिवसभर शाळा आहे बघा, दहा ते चार का पाच काहीतरी टायमिंग आहे. मग त्याला पण शाळेत टाकल्यानंतर तो पण शिकन, वळण पण लागन अजून चांगलं, दिवसभर शाळेत राहिलं.
आणि होय
ह्यांना हा विचार करून इथं टाकलं परत अजून इथं ॲडमिशन घ्यायला गेला तो युपीच्या शाळेमध्ये. ए मांडे घाल.
विद्युत माहित नाही आमच्या मिसने काय सांगितलं किती गोंधळ.
हां आणि ह्यांच्या मॅडमला सांगितलं होतं येतो म्हणून, पण परत नियोजन बदललं, दोघाला एका शाळेमध्ये टाकायचं. इकडं जवळच्या जवळ पण आहे बघा इथं चौकातच, पेन्सिल चौकात.
गावाला जायचं तर सुट्ट्या घ्या.
काय झालं, मी म्हणलं होतं टाका ह्याला पण, कारण शाळा पण भारी बघा शिकवतात भारी राधूच्या शाळेमध्ये.
गावाला जायचं
पण ह्यांनी म्हणतात नको, काय डब्यावर डबा करायचा, दोन चपात्या आगाव करायच्या, भाजी तीच द्यायची दोघाला पण. पण ह्यांनी म्हणतात नको, सारखे बस हुकल काय होईल नाही का, त्याच्यामुळं हिचं उरकायचं. कारण की राधू तर हाताने करते आंघोळ, ही तिला फक्त पाणी ओतून द्यायचं, तिचं ते कपडे हे घालते हाताने आवरते, फक्त डबा करायचा, बॉटल भरायचे, तिचे कपडे जागेला ठेवायचे. विषय असा की ओम लवकर उठणार नाही, सहाला ओम कधीच उठणार नाही, म्हणून आम्ही नियोजन बदललं. दहा ते चार आहे मग तिथं टाकलं.
एवढंसं सांगते आमच्या शाळेत नाही
हे सारं उठवायचं म्हणलं की ओमला तासभर हाका मारायच्या, तिथंच कुंकूत लावतो, कोणतो कुदतो वराटतो, त्याच्यामुळं नकोच म्हणलं. रोज उठणं मुश्किल आहे ह्याला सहा वाजता उठवणं, म्हणून नियोजन बदललं.
माझी नाही आता शाळा.
तर आता रात्रीचा व्हिडिओ ह्यात मिसळा म्हणलं, पण आता हाच व्हिडिओ झाला नऊ मिनिटाचा, बघितलंच नाही बोलता बोलता. असू द्या, संध्याकाळी टाकते ते व्हिडिओ. आता इथंच व्हिडिओ एंड करते, लय मोठा होता. बाय.